Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
पुणे जिल्हा अखिल स्तरीय महा ई सेवा केंद्र व आधार केंद्र संघटना यांची कार्यकारिणी व पदाधिकारी यांची नूतन कार्यकारिणी जाहीर. पुणे अप्पर तहसील लोणी काळभोर, हवेली तहसील कार्यालय येथील कार्यक्षेत्रात येणाऱ्या सर्व महा ई सेवा केंद्र चालक यांची दिनांक एकोणतीस दहा दोन हजार बावीस रोजी झालेल्या पुणे जिल्हा अखिल स्तरीय महा ई सेवा केंद्र व आधार केंद्र संघटना यांची कार्यकारिणी व पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: एक अध्यक्ष राज गायकवाड, उरुळी कांचन. दोन उपाध्यक्ष अक्षय पिसाळ. तीन कार्याध्यक्ष संतोष दादा गायकवाड. चार सचिव गणेश बाळासाहेब ठोंबरे. पाच कोषाध्यक्ष राजेश राजाराम केरकर. सहा सहसचिव सौराणी मोहन कुंजीर. सात विधितज्ञ सुहास बाबुराव पोळ. आठ महिला प्रतिनिधी गीतांजली कांचन. नऊ नीलम बापते. दहा पूनम काळे. सदर बैठकीत पुणे जिल्हा अखिलस्तरीय महा ई सेवा व आधार केंद्र संघटना कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष विजय मोहिते, जिल्हा सचिव भीमराव आठवले, राज्य प्रतिनिधी महाधन उघडे, राज्य निरीक्षक ॲडव्होकेट किशोर अडसूळ उपस्थित होते.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.